नमस्कार, Filmy Shankar चॅनल तुम्ही स्वागत करत आहे. मुंबईचा फौजदार फेमस अभिनेता Ravindra mahajani व Ranjana यांचे अफेअर चालले होते का, याबद्दल जाणून घेऊया एक special report. Superhit cinema मुंबईचा फौजदार फेमस अभिनेता Ravindra mahajani यांच्या निधनाला आता काही महिने झाल्यानंतर त्यांच्या पत्नी यांचे आत्मचरित्र Chautha Ank हे पुस्तक प्रकाशित झाले आहे. या पुस्तकात माधवी यांनी अनेक त्यांच्या चांगल्या वाईट आठवणी शेअर केल्या आहेत. परंतु ह्या पुस्तकात अभिनेते Ravindra mahajani यांच्याबद्दल अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. यामध्ये Ravindra mahajani यांचा प्रेम भंग झाल्यानंतर त्यांना व्यसन करण्याची आणि जुगाराची सवय लागली होती. तसेच त्यांचा रागीट स्वभाव आणि ते पत्नी माधवीच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांना मारहाण करत असे अनेक खुलासे माधवी महाजनी यांनी त्या पुस्तकात केले आहेत. माधवी यांनी त्यांच्या या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे चित्रपटातून जसजसे Ravindra mahajani यांना सिनेमे मिळत गेले तसतसे त्यांनी जुगार खेळणे बंद केले होते. खरं तर Ravindra mahajani चित्रपटातून काम करत असताना जेवढे पैसे कमवायचे ते सगळे पैसे पत्नी माधवीकडे आणून द्यायचे. झुंज चित्रपटानंतर त्यांनी मराठीतील आघाडीचा नायक म्हणून ओळख मिळवली होती. त्यामुळे जुगारापेक्षा त्यांना आता लोकप्रियतेचे व्यसन जडले होते. चित्रपटाच्या व्यस्त शेड्यूलमधून जेव्हा ते घरी यायचे तेव्हा ते माधवीसोबत भरपूर गप्पा मारत वेळ घालवायचे. मुलांना, बायकोला, नातेवाईकांना सगळ्यावर ते मनसोक्त खर्च करायचे. Ravindra mahajani यांच्या व्यसनाचा भाग सोडला तर ते दिल खुलास व्यक्तिमत्व होते. एवढा देखणा नायक असूनही चित्रपटात सुंदर नायिकेसोबत काम करताना त्यांचे पाऊल कधीही चुकीच्या मार्गाने पडले नाही. सुंदर सुंदर मुलींचा गराडा त्यांच्याभोवती सतत असायचा, पण त्यांच्यापासून ते चार हात लांबच राहायचे. अभिनेत्री Ranjana आणि Ravindra mahajani यांची जोडी मोठ्या पडद्यावर तुफान गाजलेली पाहायला मिळाली. या जोडीने अनेक चित्रपट एकत्रित काम केले. जाणता अनजानता हे Ravindra mahajani यांचे पहिले नाटक खूप गाजले होते. व्ही शांताराम त्यावेळी झुंज चित्रपटासाठी तगड्या नायकाच्या शोधात होते. हे नाटक पाहिल्यानंतर त्यांना Ravindra mahajani चित्रपटासाठी योग्य आहेत असे वाटले. यात त्यांची नायिका होती Ranjana. कोण होतास तू, निसर्ग राजा ऐक सांगते ही चित्रपट गाणेही प्रचंड लोकप्रिय झाली होती. या चित्रपटातील भूमिकेसाठी Ravindra mahajani यांना फिल्मफेअर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले होते. लक्ष्मी, मुंबईचा फौजदार चित्रपटावर Ranjana आणि Ravindra mahajani यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांची पसंत मिळवताना दिसली. गोंधळात गोंधळ या चित्रपटात Ranjana असली तरी प्रिया तेंडुलकर सोबत Ravindra mahajani यांना संधी मिळाली होती. Ravindra mahajani आणि Ranjana ही जोडी सुपरहिट झाल्यानंतर या दोघांना अनेक चित्रपटाच्या ऑफर येऊ लागल्या. अभिनेत्री Ranjana आणि अभिनेता Ravindra mahajani यांच्याबद्दल एक आठवण सांगत माधवी यांनी त्यांच्या या पुस्तकात लिहिलंय की Ranjana व रवीला एकत्र पिक्चर मिळू लागले होते. त्यांची जोडी हिट ठरली होती. तेव्हा Ranjana ने एकदा रवीला सुचवलं की आपल्या दोघांचं सर्वात जास्त चित्रपट मिळावेत म्हणून मधुला विश्वासात घेऊन आपण आपले अफेअर चालले असे उठूया, म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त सिनेमे येतील. माझी हरकत नव्हती, पण रवीने ते मान्य केले नाही, असं माधवी यांनी लिहिलं आहे.
माधवी यांच्या या खुलास्यावरून असं दिसतंय की अजून चित्रपट मिळवण्यासाठी अभिनेत्री Ranjana आणि Ravindra mahajani सोबत अफेअरच्या चर्चा रंगवण्याचे ठरवले होते आणि यात ती बऱ्यापैकी यशस्वी सुद्धा झाली, कारण अनेक लोक त्यांच्या अफेअरच्या चर्चा अजूनही करताना दिसतात. पण माधवी यांच्या खुलासानंतर अभिनेते Ravindra mahajani यांच्या या अफेअरच्या गोष्टी विरोध होता. Ravindra mahajani हे कामाच्या बाबतीत आणि पत्नीच्या बाबतीत एकनिष्ठ होते. अभिनेते Ravindra mahajani यांची अजून एक आठवण सांगत माधवीने म्हटले की त्यांच्यासोबत काम करणारे एक नायिका त्यांच्या प्रेमात पडली होती. तेव्हा ती नायिका थेट Ravindra mahajani यांच्या घरी पोहोचली होती. पण Ravindra mahajani परक्या स्त्रियापासून खूप लांब राहत होते. ती इथं का आली किंवा तिला माझा पत्ता कसा कळला हेही ते पत्नीला बोलून दाखवत असे. त्यामुळे Ravindra mahajani यांची ही बाजू जमेची ठरली होती. एवढा देखणा नायक असूनही ते आपल्या पत्नीशी कायम एकनिष्ठ राहिले. अभिनेत्री Ranjana देशमुख विषयी सुद्धा माधवी यांनी एक आठवण शेअर केली आहे. Ranjana ही त्या काळात एक प्रसिद्ध अभिनेत्री होती. Ravindra mahajani आणि नंतर अशोक सराफ यांच्यासोबत तिचे नाव जोडले जायचे. खूप कमी वयात Ranjana आणि अभिनय क्षेत्रात प्रसिद्धी मिळवली होती, पण एका अपघाताने त्यांचे संपूर्ण आयुष्य बदलून गेले. Ranjana 1987 मध्ये झुंजार या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बंगळुरूला जात होत्या. त्यावेळी त्यांच्या गाडीला अपघात झाला आणि त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले. त्यांचा डावा हातही निकामी झाला. त्यावेळी Ranjana केवळ 32 वर्षाच्या होत्या. Ranjana या अपघातानंतर आयुष्याची शेवटची 13 वर्षे ही व्हील चेअरवर काढली. पुढे Ranjana खचत गेल्या आणि 2000 साली परेल येथील त्यांच्या घरी वयाच्या 45 वर्षी त्यांचे हृदयविकाराने निधन झाले. रंजनाविषयी एक आठवण सांगत माधवी महाजनी यांनी म्हटले की Ranjana नेहमी इतरांना सांगायचे की गाडीत बसताना ड्रायव्हरच्या मागे कधी बसू नये, कारण अपघात झाला तर ड्रायव्हर त्याच्या मागे बसलेल्या माणसाला सगळ्यात जास्त धोका असतो. एकदा पहाटे ती तिच्या एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी निघाली होती. अर्थात Ranjana ड्रायव्हरच्या मागे बसले नव्हते, अजून पूर्ण उजाडले नव्हते. वेगात असलेली गाडी अचानक एका झाडाला धडकली. या अपघातात कुणाला खरचटलं सुद्धा नाही. रंजनाचे मात्र दोन्ही पाय या अपघाताने गेले आणि तिचे चित्रपट करिअरही संपुष्टात आलं, असं माधवी यांनी त्यांच्या Chautha Ank या पुस्तकात लिहिले आहे. मित्रांनो, अभिनेता Ravindra mahajani व अभिनेत्री Ranjana यांच्या अफेअरचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अशाच मनोरंजन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.